नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. श्री Samarth Vichar Foundation रायगड यांनी एक भव्य आणि दिव्य राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धा आयोजित केली आहे. कैलासवासी सुशीला सखाराम पाटील यांच्या पंचवीसाव्या पुण्यस्मरणाचं औचित्य साधून आईच्या प्रेमाखातर श्री Samarth Vichar Foundation च्या वतीने भव्य आणि दिव्य राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धा आयोजित केली आहे. ही स्पर्धा सर्वांसाठी खुली आहे. राज्यातील सर्व साहित्यिकांसाठी ही सुवर्ण संधी आहे. सर्व साहित्यिकांनी या राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धेत सहभागी होऊन त्यांच्या आईला, म्हणजे ज्यांनी ही स्पर्धा आयोजित केली आहे त्यांच्या आईला काव्यात्मक आदरांजली अर्पण करावी अशी त्यांनी नम्र विनंती केली आहे. काव्यलेखन स्पर्धेचे तीन विषय दिले आहेत. एक, माझी आई. दोन, आई माझे दैवत. तीन, आई विना घर खाली. हे असे तीन विषय आहेत. त्या विषयावर आपल्याला तीनपैकी कोणत्याही एका विषयावर आपल्याला कविता लिहायची आहे. त्या कवितेत आई शब्द येणं आवश्यक आहे. स्पर्धेचे नियम आणि अटी काय आहेत ते ऐका. सुरुवातीला स्पर्धेसाठी असा उल्लेख करायचं करणं गरजेचं आहे. तसंच आईच्या पुण्यस्मरणानिमित्त काव्यात्मक आदरांजली, त्यानंतर शीर्षक असं तेथे तिथे आपल्याला नमूद करायचं आहे. पहिले स्पर्धेसाठी, त्यानंतर तीन टिंब आणि नंतर आईच्या खाली किंवा आईच्या पुण्यस्मरणानिमित्त काव्यात्मक आदरांजली आणि नंतर शीर्षक असं आपल्याला लिहायचं आहे. कोणत्याही एका विषयावर कविता लिहायची आहे. कविता वेळेत वेळेतच पाठवायची आहे. वेळेनंतर आलेली कविता संकलनात घेतली जाणार नाही. दिलेल्या विषयानुसार रचना येणं बंधनकारक आहे. त्यांनी जे तीन विषय दिले आहेत त्या विषयानुसारच रचना हवी. आपल्या काव्यरचनेला योग्य शीर्षक द्यायचं आहे. कवितेमध्ये आई हा शब्द असणं अनिवार्य आहे.
रचना स्वलिखित असावी आणि अर्थपूर्ण असावी. लयबद्ध, विरामचिन्ह आणि व्याकरण नियमानुसार लिहिण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर कविता शक्यतोवर आपली लयबद्ध असावी, त्यात योग्य विरामचिन्हाचा उपयोग केलेला असावा आणि व्याकरण नियमानुसार लिहिलेली असावी, असा ते अशी त्यांची अपेक्षा आहे. प्रत्येकाने एकच रचना पोस्ट करायची आहे. आपण जी कविता त्यांना पाठवणार आहोत त्यात रचनेखाली, त्या काव्यरचनेखाली आपलं नाव, जिल्हा आणि मोबाईल नंबर मराठीत टाईप करून पाठवायचा आहे. नाव आपलं, जिल्हा, कारण की आपण कविता लिहिलेली आहे तर आपलं नाव, जिल्हा आणि मोबाईल नंबर हा पाठवायचा आहे. कवितेची ओळींची मर्यादा सोळा ते वीस ओळींची आहे. सोळा ते वीस ओळींपर्यंत काव्यरचना असावी. रचने विषयाला धरून आणि व्याच व्याकरण अचूक असणारी रचना असावी. Kavita पी डी एफ स्वरूपात पाठवायची नाही. कविता ही Marathi भाषेत देवनागरी लिपीत टाईप करून खाली म्हणजे एक जी त्यांनी लिंक दिलेली आहे ती या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे, ती लिंक ओपन करून त्या समूहात जॉईन करायची आणि तिथे पाठवायची आहे. कविता Marathi भाषेत देवनागरी लिपीत टाईप करून जी या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये लिंक दिली आहे त्या लिंकवर क्लिक करून त्या समूहात जॉईन व्हायचं आणि तिथे आपल्याला पाठवायची आहे. परीक्षकांचा निर्णय हा अंतिम असेल. कविता केव्हापर्यंत पाठवायची आहे, कालावधी कोणता आहे, तर दहा जानेवारी ते तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत आपली कविता पाठवायची आहे. स्पर्धेचा निकाल तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी ग्रुपवरच जॉईन करण्यात येईल. <clears throat> पारितोषिकचं स्वरूप काय आहे ते ऐकून घ्या. रोख रक्कम, आकर्षक सन्मानचिन्ह आणि सन्मानपत्र असं पुरस्काराचं स्वरूप आहे. रोख रक्कम, आकर्षक सन्मानचिन्ह आणि सन्मानपत्र. रोख रक्कम विजेत्यांना गुगल पे केलं जाईल. सन्मानचिन्ह आणि सन्मानपत्र घरपोच पाठवलं जाईल.
असं यांचं एकूण पुरस्काराचं स्वरूप आहे. प्रथम क्रमांकाला तीन हजार तीनशे तेहतीस रुपये, द्वितीय क्रमांकाला दोन हजार दोनशे बावीस रुपये, तृतीय क्रमांकाला एक हजार एकशे अकरा रुपये, चतुर्थ क्रमांकाला सातशे सत्याहत्तर रुपये, पाचव्या क्रमांकाला देखील सातशे सत्याहत्तर रुपये आणि यासोबतच पाच क्रमांक उत्तेजनार्थ काढले जातील. उत्तेजनार्थ प्रत्येकाला पाचशे पंचावन्न रुपये देण्यात येईल. असे घसघशीत यांचं पुरस्कार पारितोषिकांचं स्वरूप आहे. म्हणजे पाच क्रमांक तर देणार आहेतच, त्यांना रोख रक्कम देणार आहेतच, या व्यतिरिक्त उत्तेजनार्थ पाच क्रमांक देणार आहेत आणि त्यांची पुरस्कार राशी मी सांगितलेली आहेतच. भरपूर असे पुरस्कार आहेत त्यांचे आणि उत्तेजनार्थ जे आहे त्यांना देखील देणार आहेत. सर्व सहभागींनाही डिजिटल सहभाग सन्मानपत्र देण्यात येतील. तर सर्व कमी कवी जे सहभागी होणार आहेत, कवी आणि कवयित्री यांचा खूप छान सन्मान हे करणार आहेत, कोणालाही निराश करणार नाहीत. सहभागी जे होतील म्हणजे ज्यांचा नंबर येणार नाहीत त्यांना देखील ते डिजिटल सहभाग सन्मानपत्र देणार आहेत. महत्त्वाचं हे आहे की स्पर्धेत सहभागी होण्यासाठी कोणतेही शुल्क आकारलं जाणार नाही, म्हणजे ही काव्य Spardha पूर्णपणे निःशुल्क आहे. तर या स्पर्धेची संकल्पना ॲडव्होकेट रत्नाकर पाटील, अलिबाग रायगड यांची आहे. स्पर्धेचे आयोजक श्री नवनाथ ठाकूर, ठाणे येथील श्री नवनाथ ठाकूर यांची आहे. हे आयोजक आहेत. या दोन्ही दोघांचेही नंबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. त्याचप्रमाणे या आपल्याला ज्या व्हॉट्सॲप समूहात आपली कविता पाठवायची आहे तो व्हॉट्सॲप समूह देखील त्याची लिंक या कॉमेंटच्या या कॉमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक होऊन आपल्याला समूहात जॉईन व्हायचं आहे आणि तीन जे विषय दिले आहेत, माझी आई, आई माझे दैवत, आई विना घर खाली, या तीनपैकी एका विषयावर कविता लिहायची आहे. आई हा शब्द कवितेत असणं अनिवार्य आहे. सुरुवातीला स्पर्धेसाठी असा उल्लेख करायचा आहे. त्याचप्रमाणे आईच्या पुण्यस्मरणानिमित्त काव्यात्मक आदरांजली असं लिहून खाली शीर्षक लिहायचं आहे.
तर या भव्य दिव्य स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा. जरूर भाग घ्या, निःशुल्क आहे Kavita Spardha. आणि पुन्हा एकदा खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओत. नमस्कार.